नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लसूण सोलण्याची जादूची पद्धत. तर ही पद्धत तुम्ही एकदा कराल तर अशाच पद्धतीने लसूण सोलाल, कारण या पद्धतीने जास्तीचा वेळ लागत नाही आणि दहा मिनिटांमध्ये आपली एक किलो लसूण तुम्ही सोलून मोकळे व्हाल. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर काही महत्त्वाच्या किचन टिप्ससुद्धा मी दिलेल्या आहेत. तर इथे मी साखर घेतली आहे, साखरेचा डब्बा घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट वस्तू घालायची आहे. म्हणजे काय होतं तर साखरेला मुंग्या येतात आणि त्या लवकर बाहेर पडत नाही, तर त्यासाठी आपल्याला एक घालायचं आहे, ते म्हणजे लवंग घालायची. पाच ते सहा लवंग साखरेमध्ये घातल्या की साखरेतल्या मुंग्यासुद्धा बाहेर पडून जातात आणि जर साखरेमध्ये मुंग्या मुंग्या आल्याच नसतील तर अजिबात साखरेला मुंग्या लागत नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही ट्रिक नक्की करून पहा, खूपच हेल्पफुल आहे. तर पुढची टीप आपल्याला पाहायची आहे ती म्हणजे इथे मी डाळ घेतली आहे, मूग डाळ आणि मसूर डाळ. तुम्ही तुमच्याकडे कोणतेही कडधान्य असो किंवा डाळी असू देत, तर त्यांना काय होतं तर खूप दिवस झाले की त्यांना किडी लागतात किंवा त्या खराब होतात. तर त्यासाठी आपल्याला मार्केटमधून आणल्यानंतर अशा पद्धतीने एक ते दोन तमालपत्र तर डाळीमध्ये घालून ठेवायचे. म्हणजे काय होतं ते अजिबात आपली डाळ किंवा कडधान्य कोणतंही असू दे ते खराब होत नाही आणि जास्त दिवस हे आपलं कडधान्य टिकल्या जातं. तसेच डाळीसुद्धा मस्त अशा टिकल्या जातात. तर ही सुद्धा टीप हेल्पफुल आहे का ते सुद्धा मला सांगा. तर आता पुढे पाहायचं आहे, तर इथे मी तेल घेतलं आहे. तर हे तेल मी वापरलेलं आहे. तर या तेलामध्ये भजी मी बनवले होते आणि त्यातलंच हे तेल अशा पद्धतीने काळं पडलेलं आहे. तर तुमच्याकडे जर अशा पद्धतीने तेल असेल तर हे तेल आपण असेच यूज न करता त्याचा वापर कसा करायचा, म्हणजे ते चांगले कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर काय करायचं आहे ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. तर इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं तर एक गाळण घेतली आणि गाळणीवरती कापूस घालून घेतला आहे. अशा पद्धतीने जो आपण वातीसाठी कापूस वापरतो ना तोच इथे मी कापूस घेतला आहे आणि व्यवस्थित लावून घ्यायचा गाळणीला आणि त्यावरती आपल्याला थोडे थोडे करून तेल गाळून घ्यायचे आहे. तर काय होतं, आपण गाळणीने जेव्हा तेल गाळून घेतो ना तेव्हा त्यातला जो कालपटा कालपटपणा असतो ना तो खाली पडला जातो. म्हणजे बारीक बारीक जो काळे काळे कण असतात तेलामध्ये ते पूर्णपणे खाली पडले जातात आणि अजिबात आपलं तेल क्लीन होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा तेल गाळून घ्याल ना त्यामध्ये अजिबात काळपटपणा पडत नाही आणि आपलं तेल आहे ना ते मस्त असे पडले जाते, अजिबात काळं पडत नाही तेलामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक केली नसेल ना तर एकदा नक्कीच करून पहा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर इथे सर्वच तेल मी अशाच पद्धतीने गाळून घेते. तर इथे पाहताय तुम्ही तेलामध्ये काळपटपणा म्हणजे काळे काळे कण आहेत ते अजिबात पडलेले नाही आहेत. तर इथे मी सर्वच तेल गाळून घेतले आहे आणि यावरती तुम्ही पाहताय जो काळपटपणा आहे ना भजीचा त्या पद तो सुद्धा मी इथे दाबून घेते गाळणीमध्ये. पण इथे अजिबात आपलं तेल आहे ना ते काळं नाही आहे, म्हणजे त्यातले जे कण होते ना ते अजिबात पडलेले नाही आहे तेलामध्ये. तर ही सुद्धा टीप तुम्ही नक्कीच करून पहा. आता पुढे आपल्याला लसूण सोलायची आहे. तर ही लसूण अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही लसूण सोलून मोकळे व्हाल तुम्ही. एक किलो लसूण तुम्ही दहा मिनिटांमध्ये सोलून मोकळे व्हाल, एवढी ही भन्नाट ट्रिक आहे. तुम्ही एकदा केलात ना तर अशाच पद्धतीने तुम्ही ही लसूण सोलून मोकळे व्हाल. तर इथे चार लसूणच्या गड्ड्या घेतल्या आहेत, त्या गड्ड्या आपल्याला अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर सर्व मोकळ्या करून घेतल्यानंतर पुढे आपल्याला लगेचच गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे. तर पाणी थोडेसे गरम झाले आहे, यामध्ये मी सर्व लसूणच्या पाकळ्या आहेत त्या घालून घेतल्या. आता गॅसचा फ्लेम इथे मी थोडासा फास्ट केलेला आहे आणि थोडंसंच पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे एकाच मिनिटभर आपल्याला पाणी गरम करायचं आहे, अजिबात याला उकळी वगैरे आणायची नाही, फक्त गरम करून घ्यायचे आहे पाणी. तर इथे चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने लसूणच्या पाकळ्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या आणि इथे पाहताय तुम्ही थोडंसं पाणी गरम झालं आहे. आता मी लगेचच गॅस बंद करून घेतला आहे आणि आपल्याला या पाकळ्या आहेत ना त्या पाण्यातून बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तर लगेचच बाहेर काढायच्या, जास्त वेळ लागत नाही. तर मी या पाकळ्या काढून घेते. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर या पाकळ्या काढून घेणार आहे. तर पाकळ्या झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या, म्हणजे त्यातले जे पाणी आहे ते निघून जातं. तर इथे कॉटनचा कापड घेतला आणि त्यावरती लसूणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने या पाकळ्या पुसून घ्यायच्या आहेत, कोरड्या करून घ्यायच्या. अशा पद्धतीने कोरड्या करतानाच यावरची जी साल आहे ना ती आपोआप निघल्या जाते, कारण जास्तीचा वेळ लागतच नाही ही लसूण सोलण्यासाठी. तर तुम्ही अशा पद्धतीने जर लसूण सोललात नसाल ना तर एकदा नक्कीच तुम्ही लसूण सोलून पहा. तर इथे पाहताय तुम्ही अगदी इझिली त्यावरची जी साल आहे, पापुर्दा आहे तो निघत आहे, कारण आपण पाण्यामध्ये लसूण ठेवली होती तर त्यामुळे काय होतं तर त्यातला जो वरचं आवरण आहे ना ते नरम पडले जाते आणि पटकन असे निघल्या जाते. तर इथे पट्टापट अशी आपली ही लसूण सुटली जात आहे, अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. आणि आपल्याला जर वाटण तयार करायचे असेल किंवा लसूणची चटणी बनवायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट अशी लसूण सोलून ठेवू शकता. तसेच सकाळच्या घाई गडबडीमध्ये भाजीला सुद्धा लसूण लागतो, तर अशा पद्धतीने तुम्ही ही लसूण अगोदरच सोलून ठेवू शकता, म्हणजे आपले कामसुद्धा वाचले जाते. तर इथे मी पटपट अशी ही लसूण सोलून घेते. तर अगदी इझिली ही लसूण सुटत आहे, इथे पाहताय तुम्ही. तर इथे मी सर्व लसूण सोलून घेतली आहे आणि पापुद्रेसुद्धा वेगळे काढून घेतलेले आहेत. तर काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत किचन किचनसाठी, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.